नमस्कार रसिको, golden era of Hindi cinema आणि फिल्म संगीत, सुवर्णकाळातील हिंदी फिल्म संगीताचे आपण आठवणी करत असू. आजच्या एपिसोडमध्ये ज्यांचं रिधम किंग म्हणून ओळख आहे, पंजाबी रंगाचं आणि ढंगाचं संगीत आणि आपलं त्या काळातले थिएटर दणाणून सोडणारे अशी गाणे करणारे संगीतकार ओ. पी. नय्यर यांचा जन्मदिवस गेल्याच आठवड्यात म्हणजे 16 जानेवारीला सगळ्या माध्यमामध्ये साजरा झाला. त्यांच्या गाण्याच्या आठवणी केल्या. आपणही आजच्या एपिसोडमध्ये रिधम किंग ओ. पी. नय्यरच्या काही सिनेमाच्या म्हणजे 1960 जे त्यांचं अतिशय बहारदार वर्ष आहे कारकिर्दीतलं, त्यातल्या काही सिनेमाच्या काही गाण्याच्या आठवणी करत आहोत. 1962मध्ये आलेला चित्रपट एक मुसाफिर एक हसीना, जॉय मुखर्जी आणि साधना आणि रफी साहेब आणि आशा भोसले यांचे सोलो गीत, युगल गीत आणि ओ. पी. साहेबांचं धडाकेबाज ढंगदार संगीत, त्या काळात खूप गाजलेले गाणे आजही तेवढीच पॉप्युलर आहेत. तर हे पहिलं आहे आशा भोसले आणि रफी यांच्या आवाजातलं ऑल टाईम सुपरहिट, आप यूं ही अगर हमसे मिलते रहे, देखिए एक दिन प्यार हो जाएगा. आप यूं ही अगर हमसे मिलते रहे, देखिए एक दिन प्यार हो जाएगा. आशा भोसलेंचा आवाज, ऐसी बातें न करो हसी जादूगर, मेरा दिल तेरी आंखों में खो जाएगा. आप यूं ही अगर हमसे मिलते रहे. आणि याच्यातलं दुसरं सुपरहिट ठरलेलं ड्युएट सॉन्ग, बहुत शुक्रिया बड़ी मेहरबानी, मेरी जिंदगी में हुजूर आप आए, बहुत शुक्रिया बड़ी मेहरबानी, मेरी जिंदगी में हुजूर आप आए, कदम चूम लूं या के आंख बिछा दूं, करूँ क्या ये मेरे समझ में न आए, बहुत शुक्रिया.
आणि रफी साहेबांचे दोन सोलो सॉन्ग तर खूप लोकप्रिय आहेत. हमको तुम्हारे इश्क ने क्या क्या बना दिया, जब कुछ न बन सके तो तमाशा बना दिया, हमको तुम्हारे. या गाण्याच्या सोबत पडद्यावर जय मुखर्जी हार्मोनियम वाजताना दिसतोय, वाजवताना. तर हे हार्मोनियमचे स्वर आजही आपल्या कानामध्ये जशाला तसे गुंजतात असं म्हणलं तर अतिशयोक्तीचं होणार नाही. आणि दुसरं सोलो आहे रफी साहेबांचं, हो मुझे देख कर आपका मुस्कुराना, मोहब्बत नहीं है तो फिर और क्या है, हो मुझे देख कर आपका मुस्कुराना. आणि यानंतर आलेला नासिर हुसेन फिल्मचा म्युझिकल हिट फिर वही दिल लाया हूँ, 1963. संगीतकार ओ पी नय्यरच्या कारकिर्दीतला एक सदाबहार म्युझिकल हिट. जय मुखर्जी, आशा पारेख, प्राण, राजेंद्रनाथ हे सगळे कलाकार होते आणि सगळेचे सगळे गाणे खूप लोकप्रिय झाले. पुन्हा यामध्ये रफी साहेब आणि आशा भोसले यांची कामगिरी स्वरबहार म्हणता येईल अशा पद्धतीची. यातलं हे रफी साहेबांचं सोलो, ओ लाखों है निगाह में जिंदगी की राह में सनम हसीन जवान, लाखों है निगाह में जिंदगी की राह में सनम हसीन जवान, होठों पे निखार है आंखों में शराब है, लेकिन वो बात कहाँ है, लेकिन वो बात कहाँ. आणि दुसरं टायटल सॉन्ग रफी साहेबांच्या आवाजातलं, बंदा परवर थाम लो जिगर, बन के प्यार फिर आया हूँ, खिदमत में आपके हुजूर फिर वही दिल लाया हूँ, बंदा परवर. आणि फॉलोड बाय 1964 कश्मीर की कली, शक्ती सामंता निर्माते निर्देशक असलेला सुपरहिट म्युझिकल, ओ पी नय्यरच्या कारकिर्दीमधला आणखीन एक मास्टरपीस ज्याला म्हणलं जातं असा हा शम्मी कपूर, शर्मिला टागोरचा पहिला चित्रपट आणि यातले विलन प्राणसाहेब, सगळे गाणे धमाल संगीत असलेली. यातलं पडद्यावर शम्मी कपूर, शर्मिला टागोर आणि प्राण आणि साथी कलाकार दिसतात. हे ट्रकमधलं गाणं आहे. सुभान अल्लाह है हसी चेहरा है, सुभान अल्लाह हसी चेहरा, ये मस्ताना अदाए, खुदा महफूज रखे हर बला से, हर बला से, सुभान अल्लाह है. कव्वाली टाईपचं हे गाणं अतिशय ठेकेदार आहे, खूप मजा येते ऐकताना. आणि आणखीन एक सोलो रफी साहेबांच्या, किसी न किसी से कहीं न कहीं कभी न कभी दिल लगाना पड़ेगा, किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा. आणि एक ड्युएट सुपरहिट आशा भोसले आणि रफी साहेबांच्या आवाजातलं, हो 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 ओ हो हो आहा आहा, ये देख के दिल झूमा, ली प्यार ने अंगड़ाई, दीवाना हुआ बादल, सावन की घटा छाई, ये देख के दिल झूमा, ली प्यार ने अंगड़ाई, दीवाना हुआ बादल. तर पुढच्या एपिसोडमध्ये OP साहेबांच्या आणखीन काही म्युझिकल हिटच्या गाण्याच्या आठवणी करूयात. हा भाग कसा वाटला तुमचे लाईक कॉमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना सबस्क्राईब करायला सांगा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा. नमस्कार.